नमस्कार. सर्व ईश्वरी चैतन्य शक्तींना या ईश्वरी चैतन्य शक्तीचा अर्थातच राहुल पिंगळेचा मनःपूर्वक नमस्कार. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. या ओळी सार्थ करणारा दिवस अर्थातच गुरुपौर्णिमेचा दिवस. सर्व शिष्यांना आपल्या सद्गुरूंप्रती, गुरूंप्रती प्रेम, सद्भावना, भक्ती व्यक्त करण्याचा दिवस म्हणजेच गुरुपौर्णिमेचा दिवस. आणि याच अनुषंगाने जीवनविद्येचे शिल्पकार सद्गुरू श्री वामनराव पै यांच्या कृपाआशीर्वादात आणि त्यांचे सदशिष्य आदरणीय श्री महेंद्र कदम साहेब यांच्या सानिध्यात, सहवासात आणि मार्गदर्शनात गुरुपौर्णिमा महोत्सव आपण सगळे साजरा करूया. दिनांक 28 जुलै 2024 रोजी सायंकाळी 5 ते 8:30 पर्यंत अॅफेक हायस्कूल, चेंबूर, मुंबई इथे. तेव्हा नक्की या आणि गुरुपौर्णिमेचा हा महोत्सव आनंदात साजरा करूया. जय जीवन विद्या, जय सद्गुरू.